चला हे गाईज, हाय सर्वांना, कसे आहात? मस्त मजेत ना? I hope मस्त असाल, मजेत असाल. तर welcome to another new vlog. तर चला, आजचा कुठे आलो?
दोन दोन शूटिंग चालू आहे.
हा. तर ही आमची ऑल फॅमिली. तर आज आलोय आम्ही देवदर्शनासाठी. तर चला, मस्त देवदर्शन करून घ्यायचंय.
तर चला फ्रेंड्स, आजच्या ब्लॉगची सुरुवात आपली खूप सकाळ सकाळ झालेली आहे, कारण आज होता आपल्याकडे कार्यक्रम जे की देवीचं ओटीभरण होतं त्यासाठीचा. तर सकाळ सकाळी इथं डाळ गुळ शिजत घात डाळ शिजायला घातली होती. डाळ शिजून झाल्यानंतर इथे बघा, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं होतं कारभाऱ्यांच्या आत्याबाईंचं आगमन झालेलं होतं. तर या आहेत कारभाऱ्यांच्या आत्याबाई आणि इथे ननंद भाऊजाई मिळून डाळीचं पुरणाचं मिक्स करत होते, कारण डाळ शिजून झाली होती तर ही पुरणाची प्रोसेस चालली होती. तर त्यामध्ये सगळं टाकून हे मिक्स करत होते आणि हे पुरण परत परतायचं होतं.
तर ही अशी काही सकाळच्या स्वयंपाकाची सगळी घाई गडबड होती आणि पाहुणे पण बरेच येणार होते, ते तुम्ही पुढे ब्लॉगमध्ये पाहू शकता कोण कोण आलं होतं कोण कोण नाही. जेवढं शक्य झाले तेवढं मी सगळ्यांना घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आजचा दिवस ना एवढा म्हणजे कालचा दिवस एवढा दिवसभर असा बिझी शेड्यूलमध्ये गेला ना की विचारायचीच सोय ना. तर इथे आजीबाई तर रेडी होती पुरण वाटायला आणि हाय हॅलो पण करत होती आपल्याला बरं का. तर आजीबाईसाठी एक लाईक नक्कीच करा या ब्लॉगला. तर इथे बघा पुरण परतायचं काम चाललेलं आहे आणि त्यानंतर सगळी धावपळ इकडे तिकडे, सगळे निम्मे अर्धे पाहुणे रावळे आले होते, अजून बाकी यायचे होते, ते दुपारनंतर आले होते. तर ही आहे सकाळच्या क्लिप. तर इथे स्वयंपाकाची सगळी घाई गडबड होती, त्याच्यामध्ये पोरांचं पण चालूच असायचं. त्यानंतर माझ्याकडे काही वाटणा घाटणाचं कार्य काम आलं होतं, तर मी वाटण वगैरे करून घेतलं, कांदा वगैरे कटिंगचं काम माझ्याकडे होतं ते करून घेतलं. मी माझं कामं सगळी पूर्ण केली. त्यानंतर भांडे वगैरे सगळं आवरलं आणि त्यानंतर बघा इथे आत्याबाई कुरडई भजी, देवाचे नैवेद्याची भजी वगैरे सगळं काय तळून घेत होती. आणि त्यानंतर पुढे पाहू शकता इथे पुरण वाटायला आजीबाई तोपर्यंत तयार होती. तर आजीबाईने सगळ्यात आधी श्री गणेशा केला पुरण वाटायला पाटावर वंट्यावर. आणि चाळणीतलं पुरण आमच्या घरात कोणालाच आवडत नाही की चाळणीवरच्या पुरणाच्या पोळ्या कोणाला आवडत नाही, अशा पाट्यावरच्या पारंपरिक पद्धतीने पुरण वाटलेल्याच पोळ्या आवडतात, कारण ह्या पोळ्या फुटत नाहीत काय नाही असा विषय.
इकडे सर्व सासू कंपनी.
कंपनी आपल्याला हाय करते म्हणजेच आत्याबाईंच्या जावा भावा, आणि हे आत्याबाई तर फुल फॉर्ममध्ये सर्वांना हाय बाय करायला लावत होत्या बरं का. तर बघा इथे यांच्या गप्पा गोष्टी करून असा स्वयंपाकाचा घाट घातलेला होता ना, असं सगळं उरकलं जातं बरं का. ती सगळे एकत्र असले की एक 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 वाटून घेतं, कोणी ना कोणी कोणतं काम वाटून घेतं, त्यामुळे कामाची जबाबदारी जास्त पडल्यासारखी वाटत नाही असा विषय होतो. तर यांची कामं चाललेलीच होती आणि त्याच्यानंतर हे सगळं चालूच होतं दिवसभर, असंच शेड्यूल होतं, फक्त भजी करा, गरम गरम पोळ्या करा, दिवसभर हेच चाललं होतं. त्यानंतर इथं कटाच्या आमटीची तयारी झालेली दिसते बरं का. तर बघा इथे आत्याबाई कटाची आमटी फोडणीला टाकत होत्या, तर मस्त अशी आमटी पण केली. आणि मला तुम्हाला एक क्वेश्चन विचारायचा आहे की मांडे आणि पुरणपोळी यामध्ये काय फरक आहे, कारण ब बऱ्याचशा ठिकाणी तेलावरची पुरणपोळी केली जाते, काही ठिकाणी खापरावरची पुरणपोळी असते, काही ठिकाणी म्हणजे खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या पुरणपोळ्या असतात. पण मांडे हा काय प्रकार आहे ते मला अजूनपर्यंत समजलेलं नाही, कारण इकडच्या भागात हा प्रकार काही करत नाही. आणि जिकडे करतात तिथपर्यंत जर व्हिडिओ पोहोचला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की मांडे नेमकं काय असतं, म्हणजे त्याचं पीठ वेगळं असतं की नेमकं करण्याची प्रोसेस तर माहीत आहे की ते हातावरती केले जातात आणि खापरावरती पण भाजले जातात, बरोबर आहे की नाही. पण त्याचं पीठ पिठाची पद्धत काही वेगळी आहे का ते नक्कीच माझ्याशी शेअर करा, कारण मला हे खूप दिवसापासून पडलेला प्रश्न आहे की मांड्यामध्ये नेमकं काय फरक आहे, कारण पुरणपोळी मांडे एकसारखे दिसतात पण फरक काय आहे ते काय आजपर्यंत समजलेलं नाही. तर इथे बघा कटाच्या आमटीची तयारी चाललेली होती.
तर आता आमटी वगैरे.
आता सगळं झालं होतं, तर आता नैवेद्याची तयारी चालली होती. तर त्या नैवेद्याच्या तयारीसाठी बघा पुढे नानीसाहेब कशा पीठ आपटतायत आमच्या, कारण की असं पीठ आपटलं ना तेल लावू लावू पाट्यावरती की लवचिकपणा जास्त येतो आणि एवढं पातळ पीठ आम्हाला तरी पोळीसाठी लागतं, कारण असे पातळ पिठाची पोळी अजिबात फुटत नाही, पाहिजे तशी लाटता येते.
त्याच्यासाठी एवढं पातळ पीठ केलं जातं. आणि त्याच्यानंतर राहिलेलं सगळं पुरण नानीबाईंनी ना लाटून घेतलं. त्यानंतर नैवेद्याची तयारी सुरू झाली. तर आत्याबाई इथे नैवेद्य भरायला होती, आमच्या आशाताई नैवेद्य भाजायला होती, आत्याबाई नैवेद्य लाटायला होती. तर इकडे आमटी उकळत होती आणि इकडे नैवेद्याचं काम चाललेलं होतं. स-, सगळे बरेच नैवेद्य करायचे होते, त्याच्यामुळे सगळे नैवेद्य झाल्यानंतर माझ्याकडे नैवेद्य भरायचं काम लागलं होतं. तर ते मी माझं काम पूर्ण केलं, नैवेद्य सगळे भरून वगैरे ठेवले. त्याच्यानंतर सगळ्यांनी आवराआवर केली, कारण की आता देवाला जायचं होतं, म्हणजेच देवीला. तर देवीचं ओटीभरण सगळ्यांनाच करायचं होतं, कोणाला नारळ वगैरे फोडायचे होते, कारण आखाड महिन्यातलं फक्त आता काही एक दोन दिवसच राहिले होते, रविवार होता, त्याच्यामुळे पुढे बघा खूप गर्दी होती मंदिरात. तर एवढे सगळे नैवेद्य भरले. त्याच्यानंतर मी पण माझी आवराआवर करून घेतली आणि सगळी कंपनी निघाली आता मंदिराकडे जायला. तर इथे बघा आमच्या आत्याबाई आहेत, वर्षाताई आहेत, हे पप्पा आहेत, अजून ते दाजी आहेत, इकडे दादा, अण्णा असे सगळे इकडे होते. महिला मंडळ अजून पाठीमागे राहिलेलं होतं, बाकीची निम्मी कंपनी पुढे गेलेली होती, कोणी गाडीत आलं होतं. तर असा विषय झाला. तिथे गेल्यानंतर सगळे पोहोचलो तर बघा ऑल फॅमिली इथे आहे बरं का. त्याच्यानंतर इथे बघा सगळ्यांचं ओटी भरण्याचं सा-, साहित्य घ्यायचं काम चालू होतं. आणि त्यानंतर ही आमची छोटीशी दिव्या, तर तिचं पण ब्लॉगिंगचं काम चाललेलं होतं आणि ती पण जसं घरातून निघलं तसं तिचं ब्लॉगिंग चाललं होतं. आणि इथं आमचे कारभारी बघा, तर कारभाऱ्यांना हे सोडून दुसरं काही येतच नाही बरं का. दो बोलायला चार शब्द सांगितले तर तसे खूप बोलतात, पण असे कॅमेऱ्यासमोर अजिबात बोलायला बोलत नाही. इथे छोट्याशा दिव्याने लाईक शेअर सबस्क्राईब करा असं सांगितलेलं आहे तुम्हा सर्वांना. सो तिच्या खातर तरी तुम्ही हा ब्लॉग लाईक करायला हवं बरं का. तर इथे बघा आमचे नाना तर दुकानाचे मालकच होऊन बसले होते, कारण दुकानावरती जाऊन बसले होते, त्याच्यामुळे असा विषय आहे बरं. आणि तिथून पुढे म्हटलं चला आता पुढचं पण जेवढं होईल तेवढं शूट करता येईल, कारण गर्दी पण बरीच होती, त्याच्यामुळे काही एवढं काही जमलं नाही. तर इथे फायनली मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर बाकीच्यांनी बघा सगळ्यांनी हाय हॅलो करायला सुरुवात केलेली आहे. आणि आमच्या घरात आता तुम्ही पण म्हणत असाल की वातावरण एकदम फ्रँकली आहे, कारण की अजिबात कोणत्या गोष्टीचं हे नाही आहे की रिस्ट्रिक्शन वगैरे अजिबात नसतं. तर इथे सगळे पण फॅमिलीमध्ये व्लॉगमध्ये यायला हळूहळू लागलेले आहेत, त्यामुळे मला पण भारी वाटतं आणि तुम्हाला बघायला कसं वाटतंय ते नक्की सांगायला विसरायचं नाही बरं का. असेच व्लॉग आवडत असतील तर सांगत जा कमेंटमध्ये, म्हणजे मी पण नाही का असे ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर इथे आमचा हा पप्पू दादा आहे आणि इकडे आत्याबाई आहे, आशाताई आहे, ही जी दिव्या आहे. तर सगळ्यांनी हाय हॅलो केलेला आहे. त्यानंतर इथं देवीच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू झाला, म्हणजे तिथं सगळं नैवेद्य वगैरे देवीसाठी अर्पण केले, ओटी भरण्याचं सगळं साहित्य वगैरे, आणि इथे असं ओटीभरण केलं जातं. तर हे आमच्या मंदिरामध्ये दरवर्षी असं केलं जातं, आषाढ महिन्यात म्हणा, अजून परत यात्रेच्या वेळेस यात्रेच्या वेळेस तर एवढी गर्दी असते की पाय ठेवायला जागा नसते आणि एवढा मोकळा स्पेस तर कधीच भेटत नाही.
तर बघा, हे आजचं देवीचं दर्शन तुम्हाला करून घेते.
या एवढ्या महिन्यात तुम्हाला देवी
तर सगळ्यांनीचं दर्शन खूप वेळा झालेलं आहे हे मला पण माहिती आहे. एकदा स्पेशली करून दिलं, त्याच्यानंतर दोन तीन वेळा येणं जाणं झालं आहे, आज परत आलं आहे. त्यानंतर बघा सगळ्यांनी नारळ वगैरे फोडलेले आहेत. तर इथं सगळ्यांचं नारळ फोडायचं काम चाललेलं होतं आणि प्रसाद पण घेतला. त्यानंतर बाकीचे सगळ्या जे गावातले दैवत आहे किंवा देवदेव सगळीकडे नैवेद्य ठेवायला आम्ही गेलो होतो. तो तिकडचं काही एवढं शूट वगैरे केलं नाही, फक्त मंदिराचंच केलं, कारण ब्लॉग खूप मोठा होईल आणि तुम्ही कंटाळताल म्हणून जास्त काय शूट केलं नाही. फक्त एवढं एवढं जेवढं केलं ह्या मंदिराचं तेवढंच केलेलं आहे. तर बघा इथे सगळ्यांचं काम चाललेलं होतं आणि गर्दी तर किती मोठी आहे तुम्ही पाहू शकता, कारण रविवार होता आणि आता काही एक दोन दिवसच बाकी होते, त्याच्यामुळे राहिलं साहिलं सगळ्या लोकांनी इथे आले आणि सगळ्यांचं नैवेद्य वगैरे हेच काम होतं. कारण आखाड महिन्यात प्रत्येक गावाला जे ग्रामदैवत असतात तिथे नैवेद्य वगैरे केले जातात. पुरणपोळीचा स्वयंपाक मंगळवार गो मंगळवार शुक्रवार रविवार असे वार धरून केला जातो. तुमच्याकडे करतात की नाही नक्की कमेंट करून सांगा. तरी इथं आमचे पूर्वज प पूर्वज पूजन चाललेलं होतं, तरी इथं पण नैवेद्य वगैरे ठेवतो दरवेळेस आम्ही. कधी पण नैवेद्य केले किंवा कधी कोणता कार्यक्रम असला, यात्रा म्हणा लग्न म्हणा काही पण असेल तरी इथं आम्ही असं पूर्वज पूजले जातात आमचे असं असतं. तर इथे सर्वांनी पाया वगैरे पडून घेतलं आणि सगळं व्यवस्थितरित्या पार पाडून नंतर आलो घरी. आणि घरी आल्यानंतर एवढी धावपळ झाली की मला शूट घेणंच जमलं नाही. तर घरी आल्यानंतर सगळ्यात अगोदर सुवासिनी जेवायला घालायच्या होत्या, तर त्यांच्या दोन तीन पंक्ती बसवून दिल्या आणि तेवढे सगळे जेवण झाल्यानंतर सगळे राहिलेले जेंट्स लोकं, कारण की सकाळपासून फक्त नाश्ता केला होता, बाकीच्यांनी जेवणाला तर लेटच झाला होता, दोन तीन वाजले होते, त्याच्यामुळे त्यांना आणि त्यात आमच्याकडे वाढायचं काम होतं, त्याच्यामुळे मला काय शूट करणं जमलं नाही. ही पंगत जी शूट केली आहे ती लास्टची पंगत होती म्हणजेच आमची, तर ती शूट केलेली आहे. तर इथं सगळे बघा आमचे सासरे कंपनी जेवून निवांत गप्पा मारत बसलेले होते. आणि त्याच्यानंतर तिकडं पेरूखाली कारभारी सोनू कारभारी सोनू मामा, नंदुबाई आणि भाऊजी असे स चौघजण त्यांच्या काय गप्पा चाललेल्या होत्या काय माहिती. आणि बघा हे असं काय काय ब्लॉग करायचं म्हटलं, कारभाऱ्यांना घ्यायचं म्हटलं की हे कारभाऱ्यांचं काहीतरी वेगळंच सुरू होतं. तर इथं काय मॉडेलिंग चाललं होतं की काय मलाही माहीत नाही, ने नेमकं कॅमेरा बघून असं चाललं होतं की हेही मला समजलं नाही. त्यानंतर बरो बरीचशी भांडी कुंडी सगळं आवराआवर झाल्यानंतर इथे बघा कारभाऱ्यांचं मी म्हटलं कशासाठी पाला काढतायत, कडुनिंबाचा पाला काढत होते ते मला काही समजलंच नाही. तर मी म्हटलं कशासाठी पाला काढत होते, मला वाटलं ओवीला खेळायला वगैरे दिला की काय असा विषय, पण हे काही वेगळंच चाललं होतं. कारण की आता सध्या कसं संध्याकाळ होत आली की सहा ते साडेसातच्या दरम्यान एवढे मच्छर येतात ना की भरपूर मच्छर येतात आणि त्याच्यामुळे हे त्यांचं काहीतरी जुगाड चालला होता. तर ते तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की काय करत होते. तरी ते हे बघा आधी कडुनिंबाचा पाला काढला, त्याच्यानंतर हे निरगुडीचा पाला काढायला गेले, कारण की ह्या पाल्याचा वास कडू येतो ना, त्याच्यासाठी हा पाला घेतला होता. आणि नंतर मस्त त्याचं थोडीशी लाकडं गोळा करून शेकोटी वगैरे करून घेतली आणि त्यानंतर त्याच्यावरती हा पाला टाकला, जेणेकरून त्याचा धूर होतो आणि असा धूर झाल्यानंतर आजूबाजूचे सगळे मच्छर नाहीसे होतात. त्याच्यासाठी हा काय म्हणतात नॅचरल त्यांनी रेमेडी ट्राय केली मच्छरांसाठी. तर हे तर आमच्या सोनू मामाने रानामध्ये जाऊन ही अशी एवढी मेथी आणली होती आणि त्याच्या जुड्या बांधून अन्न देत होते, कारण की हे आहेत बरं का सासरे जावई, पण अजिबात बॉन्डिंग तसं नाही यांचं.
त्यांचं काम चाललेलं होतं.
तर हे आमचा मामाच आहे, नंदावा लागतो पण मी मामाच म्हणते असं काम आहे. आणि कारभारी काय अख्ख्या गल्लीला दूध देत होते की काय तेही समजलं नाही बरं का. तर ह्यांचं काय आरती घेतल्यासारखंच हे धूर असा असा हाताने सोनू मामा आमचा करत होता आणि कारभारी इकडे घेऊन आले ते धुराचं पातेलं. आणि त्याच्यानंतर इकडे घरामध्ये धूर फिरवायचं होतं. आणि आमचे असे कारभारी करामती आहेत बरं का. तुम्ही म्हणता दाजी लय शांत, दाजी लय शांत, पण दाजीचे न नखरे तुम्ही पुढे बघा की दाजी कसा करामती आहे. आता एवढं सगळं फिरून इथे छोट्या भावाला बघा हे काय प्र प्रकार चालला होता ते मलाही नाही समजलं. आरती कोणत्या प्रकारची होती आणि कोणत्या देवाची केली तेही नाही समजलं. तर असे आमचे कारभारी आहेत, सगळीकडे धूर वगैरे देऊन झाला, पण मच्छर गेले की नाही ते त्यांनाच विचारावं लागेल. पण गेले होते थोड्या वेळासाठी, मच्छर तरी गायब झाले होते धुरामुळं. तर अशी रेसिपी आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी काही आता सगळे निवांत होतं, तर म्हटलं चला गप्पा मारायचं काम सुरू झालेलं होतं आणि ते आम्ही गप्पा मारत होतो. चला आजचा ब्लॉग एवढा वेळ देऊन बघितला त्याबद्दल खरंच धन्यवाद.